होते. आता ज्यांना नाही आलं, जे नाही आले त्यांचं कुठंतरी पुण्य कमी पडलं असं नाही की नाही? सर्वजण प्रभू रामचंद्राच्या या सोहळ्यामध्ये सामील होतो दादा. असा हा आनंदाचा क्षण आहे आणि त्या निमित्ताने तुम्ही सर्व गावकरी मंडळी माझ्या वाट्याला दिलेले हे कीर्तन पुष्प आहे. ते बी कुठं दिले? रस्त्यावर दिले. आमचे रमेश काका, सुभाष महाराज, राजारामजी, आम्ही रस्त्यावर भागवत नानाच्या दारी उभे होतो. हनुमान सरपंच होतो. आपल्याला बावीस जानेवारीचं कीर्तन ठेवायचं म्हणजे काही अडचण नाही, मी पण थांबणार, मी थांबणार. कुणाचंही कीर्तन ठेवा, त्या कीर्तनकाराचं कीर्तन रंगवण्याचं काम आपल्याकडं. हनुमान सरपंच म्हणे तुम्हीच कीर्तनकार घ्या, तुम्हीच पैसे द्या त्याचे, पाहत आहे. पण आमचे रमेश काका, सुभाष महाराज, ही भजनी मंडळी यांनी सांगितलं नाही, आपल्या गावचा हा उत्साह आहे, आपल्या गावचा हा दिवाळीचा सण आहे. मग आपल्याच गावात सगळं काही असताना, आपल्या दुर्डीत भाकर असताना दुसऱ्याच्या दुर्डीतली भाकर घ्यायचीच कशाला? म्हणून तुम्हा सर्वांच्या माध्यमातून माझ्या वाट्याला आलेले हे प्रभू रामचंद्राच्या मूर्ती स्थापनेचं कीर्तन आज माझ्या परम सौभाग्याने अनंत जन्माचे असेल पुण्य सामुग्री, काहीतरी पुण्य असेल, पण प्रभू रामचंद्राच्या मूर्ती स्थापनेचं कीर्तन माझ्या वाट्याला आले. आणि योगायोगानं आज तीन कीर्तन आहे. शिवणीतलं झालं की पुन्हा जिंतूरकडे, जिंतूर झाले की पुन्हा सवडले, तीन कीर्तन आहे. भाग्य असेल काहीतरी नाही का? प्रभू रामचंद्राची सेवा आपल्याला काहीतरी करायला भेटते. त्या माध्यमातून आपली सर्व गावातील भजनी मंडळी ते उपस्थित आहेत, कोणीही बाहेर नाही गेलं. मग सर्वांना वंदन आहे. विशेष ज्यांची उपस्थिती आहे हरिभक्तपरायण आमचे परममित्र श्री रामदास महाराज देशमुख, तुमची उपस्थिती लाभली, तुम्हालाही धन्यवाद. मृदंगाचार्य, कीर्तनकार, गायक, वादक, साऊंड सिस्टीम, मंडप, बाहेरचं काहीच नाही हा. तुम्ही एकटेच बाहेरचे, पण तुम्हाला आम्ही आमच्या गावातलं समजू. चल, या माध्यमातून आजच्या कीर्तन सेवेचा लाभ आहे. परमेश्वर महाराज आम्हाला वाजवायला आहे, वाजवा बरोबर हा. चला, सर्वांना वंदन करतो, सेवेला सुरुवात. विठ्ठला विठ्ठला.